सध्याच्या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी प्रत्येकजण वेळेचं नियोजन करतो, या वेळेनुसार चालतो देखील. मात्र आपण कायदा तर मोडत नाही ना, याचं भान मात्र सध्याचे पालक हरपल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे अल्पवयीन मुलांना दुचाकी वाहने चालवण्यास देण्याकडे पालकांचा मोठा कल वाढलेला दिसून येतोय. अनेक पालक वाईट प्रसंगांना देखील सामोरे गेलेत आणि अशातच नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरामधून जाणाऱ्या चांदवड मनमाड मार्गावर दुचाकीवरून जाणाऱ्या शाळकरी मुलांना ट्रकने धडक दिली आणि सर्वच होत्याचं नव्हतं झालं. ही अपघाताची बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरताच अपघाताच्या ठिकाणी तसेच उपजिल्हा रुग्णालयात नागरिकांनी गर्दी करत हळहळ व्यक्त होत असतानाच मात्र या अपघातात नक्की दोषी कोण याची चर्चा मात्र सर्वत्र होत होती. मनमाड चांदवड रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर सायंकाळी मोकाट जनावरांना वाचविण्याच्या प्रयत्नात ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेमध्ये दोन शाळकरी विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोन्ही विद्यार्थी मनमाड येथील स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये दहावी इयत्तेत शिकत होते. मक्याचा भुसा घेऊन जाणारा सोळा चाकी ट्रक चांदवडहून मनमाडकडे येत असताना मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रस्त्यावर ठिय्या मांडून बसलेली मोकाट जनावरे अचानक उठली. या जनावरांना वाचविण्याच्या प्रयत्नात ट्रकने पुढे जाणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. वैष्णवी प्रवीण केकाण आणि आदित्य मुकेश सोळसे दोघेही मनमाड शहरातील हनुमान नगर परिसरातील रौशी येथील असून शाळा सुटल्यानंतर दुचाकीवरून घरी जात होते. दुचाकीला ट्रकने जबर धडक दिल्यामुळे या अपघातामध्ये दोन्ही विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर आसपासच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केलं. पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेऊन ट्रक चालक राकेश दादाजी खैरनार याला ताब्यात घेतलंय. तर रात्री उशिरापर्यंत पोलिसांत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मात्र या अपघातामध्ये दोन जीव गमावल्यामुळे शहरावर शोककळा पसरली आहे. ट्रक चालक मोकाट जनावरांना वाचवायला गेला, मात्र यात दोन शाळकरी मुलांचा नाहक जीव गेला. यात नक्की चूक कोणाची? रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी, त्यातच मोकाट जनावरांचा प्रश्न आणि अल्पवयीन मुलांच्या हातात वाहने देणारे पालक याकडे संबंधित प्रशासन लक्ष देणार का, असा प्रश्न आता उपस्थित झालाय. Lokmat डॉट कॉमसाठी किरण नाईक, मनमाड, नाशिक.